हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर थंडी आहे, थंडीमध्ये गाजराचा हलवा होणं हे म्हणजे नॉर्मल आहे, म्हणजे झालाच पाहिजे असं आहे. तर ॲक्च्युली आमच्या घरात कोणीच इतकं आवडीने खात नाही, I don't know का, पण ना गाजर आवडतात पण गाजराचा हलवा नको असतो कोणाला. तरी पण म्हटलं चला बनवूया, मुलांना आवडेल. ते इथे छान गाजरं धुवून घेतली स्वच्छ, पुढचा मागचा देठ काढला, वरची साल काढून घेतली आणि छानपैकी त्याला किसून घेतला. तर माझ्या नवऱ्याला ना कसं आहे की गाजराच्या हलव्यामध्ये गाजराचा फ्लेवर आला पाहिजे, दुधाचा नाही. तर मी म्हटलं अरे असं कसं, तर म्हटलं ठीक आहे, आज आपण कमीत कमी दुधामध्ये गाजराचा हलवा बनवूया. तर इथे मी 2 ते 3 चमचे तूप घेतलं आहे. कढईमध्ये छान गरम झालं की त्यामध्ये आपण किसलेलं गाजर आहे ते त्याच्यामध्ये ॲड केलं आणि छानपैकी ना परतून घेतलं. एक 5-6 मिनटं त्याला फक्त तुपावरती परतून घेतलं. मला थोड्या वेळाने वाटलं थोडं तूप कमी पडलं आहे, मग मी पुन्हा वरतून एक चमचाभर वगैरे तूप ॲड केलं. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स होते, छान काजू बदाम वगैरे ते बारीक चिरून घेतले. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही घेऊ शकता ड्रायफ्रूट्स. छान ते बारीक कापून घेतले. हा जो मोठा नाईफ आहे ना त्याच्याने छान ड्रायफ्रूट्स कट होतात, म्हणजे अगदी बारीक ह्याच्यामध्ये तुम्ही त्याला कट करू शकता. तुम्ही बघू शकता किती बारीक ह्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत ते कट करता येतात अशा पद्धतीने. त्याचे ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून एका साईडला घेतले आणि पुन्हा गाजराचा हलवा चेक केला. मी याला वाफेवर शक्य तितकं शिजवणार आहे, अजिबात पाणी वापरणार नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा परतलेला आहे तो. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक 4-5 वेळा तरी असं करणार आहे की 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, पुन्हा परतून घ्यायचा, पुन्हा झाकण ठेवायचं, पुन्हा परतून घ्यायचं. असं 5-6 वेळा जर केलं ना ते आपोआप त्यातल्या त्या वाफेच्या पाण्यामध्ये ते छानपैकी शिजला जातो आणि आपल्याला जास्त पाणी घालायची किंवा खूपही दूध घालायची गरज नाही लागत, नाही तर तो नुसता दुधाळ लागतो आणि दुधामध्ये शिजवलेला खूप वेगळाच लागतो हलवा. आणि ते मला कुठेतरी जाणवलं की नाही दुधाची टेस्ट नाही आली पाहिजे. सो मी म्हटलं ठीक आहे, आपण नवरा म्हणतो त्या हिशोबाने नवरोबाच्या आवडीप्रमाणे करूया. आता इथे मी साखर घेतलेली आहे, 4 ते 3-4 चमचे साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खूप गोड किंवा कमी करू शकता. आमच्याकडे अजिबात जास्त गोड नको असतं कोणाला, त्यामुळे मी थोडीशी कमीच घातलेली आहे. साखर टाकल्यामुळे ना थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पुन्हा तो परतून घ्यायचा व्यवस्थित. आणि इथे मी अर्धा कपच दूध घेतलेलं आहे, 1 कप पण पूर्ण नाही, म्हणजे अगदी छोटा कप आहे त्यालाही थोडंसं कमी असं दूध मी घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा त्याला झाकण लावून ठेवलं. एका वेगळ्या कढईमध्ये आपण जे कट केलेले ड्रायफ्रूट्स होते ना ते छान असे कुरकुरीत असं परतून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर डायरेक्ट वापरले तरी चालतील किंवा गाजराचा हलवा ॲड करण्या म्हणजे गाजर परतण्याआधी किसलेलं गाजर त्याच्या आधी पण तुम्ही ड्रायफ्रूट्स आहे ते परतून घेऊ शकतात, पण मी नंतर कट केल्यामुळे मी तसं काही केलं नाही. तर ह्याच्यामध्ये आता हलव्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स आहे ते ॲड केले, व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळ्यात शेवटी वेलची पूड ॲड करायची. वेलची पूड आधी जर घातली ना तर त्याचा वास असतो किंवा सुगंध असतो ना तो निघून जातो. सो ही लास्टला आपण वेलची पूड आहे ती ॲड केलेली आहे. छान परतलं आहे पुन्हा आणि इथे आपला गाजराचा हलवा आहे तो रेडी झालेला आहे. अजिबात जास्त दूध न वापरता, अरे बापरे दूध नाही आहे तर कसं हलवा बनवायचा किंवा काय असं टेन्शन येत नाही. कमी दुधामध्ये पण छान असा चवदार मस्त असा गाजराचा हलवा इथे तयार झालेला आहे. तर हा बनवून फार वेळ झाला होता आणि मुलांना रात्रीच्या जेवणाच्या हिशोबाने मी केला होता. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात रंग चेंज झाला नाही आहे, सुंदर आणि मुळात त्या गाजराचाही फ्लेवर येत होता गोड सुंदर. तर इथे रात्री माझी, तर इथे तुम्ही माझा अवतार बघू शकता कारण मुलांना खाऊ पिऊ घातल्यानंतर हा मी व्हिडिओ शूट केलेला आहे, तोपर्यंत मी टेस्ट केलं नव्हतं. तर <laughs> ह्या कंडिशनमध्ये सध्या मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. खरंच खूप छान झाला होता. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe नक्की करा. Bye bye.